kavathemahankal तालुक्यातील इरळी गावाच्या माळरानावर तब्बल दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचे एकशे बावीस किलो एम डी ड्रग्ज जप्त. मुंबई क्राईम ब्रांच पोलीस पथकाची कवठेमहांकाळ तालुक्यात कारवाई. इरळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या गावाच्या फोंड्या माळावर एम डी ड्रग्ज तयार केले जात होते. अतिशय निर्जन ठिकाणी या खेडेगावाच्या ठिकाणावर तब्बल एकशे बावीस kilo M D drugs Mumbai crime ब्रांचच्या पोलिसांनी जप्त केले असून या ड्रग्जची किंमत तब्बल दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये असल्याचे बोलले जात आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात इतक्या मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज निर्मिती होत आहे याची पुसटशी कल्पना देखील कोणालाही नव्हती. ड्रग्ज कवठेमहांकाळ तयार होत आहे याची बातमी जिल्ह्यात पसरल्यानंतर जिल्हा हादरून गेला आहे. या प्रकरणी मुंबईच्या पोलिसांनी सहा संशयितांना ताब्यात घेतले असल्याचे समजून येत आहे. त्यातील एक जण ढालेवाडी, तालुका कवठेमहांकाळ येथील आहे. याबाबत मात्र मुंबई क्राईम ब्रांच या पोलीस अधिकाऱ्यांनी बोलण्यास स्पष्टपणे नकार दिलाय. कोणतीही माहिती आम्ही देणार नाही असे सांगून कारवाई करून पोलीस मुंबईकडे सहा संशयितांना घेऊन रवाना झाले आहेत. काही दिवसांपूर्वी कुपवाड येथे झालेली ड्रग्जबाबतची कारवाई वेगळी असून आज झालेली कारवाई व या संबंधात असलेले सर्व वेगळे आहे असा खुलासा देखील समोर येत आहे. त्यामुळे कुपवाड प्रकरणातील या घटनेशी कोणाचाही संबंध नाही स्पष्ट झाले आहे. घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी की ठाणे येथील एक संशयित आरोपी हा मूळचा कवठेमहांकाळ तालुक्यातीलच आहे असे समजते. सतरा वर्ष ठाण्यात राहणारा हाच प्रमुख संशयित आहे अशी चर्चा घटनास्थळावर होती. ठाण्यातील संशयितानेच कवठेमहांकाळ तालुक्यात ड्रग्ज निर्मिती करण्यासाठी ढालेवाडी येथील एका तरुणाला हाताशी धरून गोरखधंदा अतिशय निर्जन ठिकाणी, जिथे मानवी अस्तित्वच नव्हे तर जनावरांचे अस्तित्व सुद्धा असू शकत नाही अशा ठिकाणावर छोट्याशा बांधकामामध्ये पत्र्याच्या शेडमध्ये तब्बल दोनशे पन्नास कोटी रुपयांचे ड्रग्ज तयार करण्यात आले होते अशी माहिती समजून येत आहे. काल रविवारी रात्री मुंबई क्राईम ब्रांच पोलीस पथकाची टीम आली होती अशी माहिती समजून येत आहे. काल रात्रीपासून सुरू असलेली कारवाई तब्बल चोवीस तास सुरू होती असे समजते. यामध्ये मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचा तपास कामामध्ये समावेश होता. इरळी या गावाच्या माळरानावर ड्रग्जची निर्मिती केली जात होती हे समजल्यानंतर गावकऱ्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. परंतु पोलीस अधिकारी घटनास्थळापासून सर्वांनाच लांब ठेवत होते. कोणतीही माहिती बाहेर जाणार नाही याची खबरदारी मुंबई क्राईम ब्रांच अधिकारी व कर्मचारी घेत होते. तपासाच्या बाबतीत अधिकाऱ्यांनी मोठी गोपनीयता पाळलेली दिसून आली.